नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक देशामध्ये सात टप्प्यात होती आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये. आता महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा वीस मे रोजी संपला, म्हणजेच महाराष्ट्रातली लोकसभेच्या या अठ्ठेचाळीस जागांवर मतदान वीस तारखेलाच पूर्ण झालेलं आहे. आता दोन टप्पे, मग एक पंचवीस मेला सहावा टप्पा आणि एक जूनला सातवा टप्पा आणि चार जूनला लोकसभेच्या या निवडणुकीचा निकाल लागेल. सकाळी आठ वाजेपासून सायंकाळी सहा, साडेसहा, सात वाजेपर्यंत आपल्याला क्लिअर सगळ्या गोष्टी समजून येतील. आणि आता या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये मग कोणाचं सरकार येईल, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल का, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील का, नरेंद्र मोदींचा चारशे पारचा नारा खरा होईल का, किंवा राहुल गांधी काँग्रेसला काही चांगले दिवस आणतील का, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या किती जागा येतील, शरद पवारांच्या किती येतील, अजित पवारांच्या किती येतील, एकनाथ शिंदेंच्या किती येतील आणि भारतीय जनता पार्टीच्या किती येतील. आता आता आपण काही यूट्यूबर असतील, काही पत्रकार असतील, काही जे लेफ्टिस्ट, हे लिब्रांडू, लिबरल या सगळ्या पुरोगाम्यांना जे काही भारतीय जनता पार्टीचं आणि नरेंद्र मोदींचं वावडं आहेत, यांना रोज नरेंद्र मोदींना हरवायचं असतं. खरं तर यांची कुवत शून्य आहेत. हे लोक कुठेही निवडणूक लढत नाही, हे दुसऱ्याच्या पाठीवर बंदूक ठेवून गोळ्या मारत असतात. यांना निवडणूक लोकांनी लढवून नरेंद्र मोदींना हरवलं पाहिजे अशी यांची एक अपेक्षा असते. खरं तर हे अगदी एखाद्या खेडेगावावर एखाद्या निवडणुकीची जर यांनी ग्रामपंचायत लढवली तर तिथंसुद्धा हे निवडून येऊ शकत नाही, हे पुरोगामी लेफ्ट लिब्रांडू. पण यांना नरेंद्र मोदींना हरवायचं असतं आणि चार तारखेपर्यंत दिवसातून पाच सहा वेळा ते नरेंद्र मोदींना हरवतील आणि चार तारखेला एकदाचे नरेंद्र मोदी जिंकतील हे आपल्यालाही माहिती आहे. पण जशी जशी चार तारीख जवळ येईल तसं तसं या लोकांना एक मोदींना हरवण्यासाठी किंवा एक राष्ट्रवादी जे काही लोक असतील, मतदार असतील, जनता असेल, यांना खिजवण्यासाठी यांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचे, वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या द्यायच्या, बाईट द्यायच्या, आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर वेगवेगळं लिहायचं, मोदी कसं हरणार आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार कसं येणार नाही, नरेंद्र मोदी आता शंभरावर थांबतील, काही नाही म्हणायचं दीडशेवर थांबतील, काही नाही म्हणायचं अगदी दोनशेपर्यंत जातील, पण त्यांना पुढं पाठिंबाच मिळणार नाही. या सगळ्या गोष्टी करून करून ते चार तारखेपर्यंत आपलं स्वतःचंही मनोरंजन करतील, दुसऱ्याचे करतील. आणि ज्यांना कोणाला नरेंद्र मोदींची ॲलर्जी आहे, मग हे उबाठा असेल किंवा शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, हे लेफ्ट आणि पुरोगामी मानसिकतेतून जन्म घेतलेले हे सगळे लोक, यांना हे विश्लेषण आवडतं आणि मग ते चार तारखेपर्यंत आपलं स्वप्नाळू दुनियामध्ये हे राहण्याचा प्रयत्न करतील की नरेंद्र मोदी हारणार आहे. पण वास्तुता नरेंद्र मोदी हारणार आहेत का? खरं तर या लोकांना इतकंही ज्ञान पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एकोणावीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर नंतर म्हणजे वसंतराव नायकांच्या नंतर पाच वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद किंवा कार्यकाळ कोणाचाच पूर्ण झाला नाही. त्याच्यानंतर अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाले, पण पाच वर्षाचा कार्यकाल कोणाचाच पूर्ण झाला नाही. तो अक्षरशः चाळीस वर्षाने दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस हा भारतीय जनता पार्टीचे नेते आणि या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण केला. यामध्ये अक्षरशः शंकरराव चव्हाण असतील, पुढे अगदी सगळेच मुख्यमंत्री, शरद पवार असतील, अंतुले असतील किंवा सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख आहे, नारायण राणे, मनोहर जोशी आहेत, आता भारतीय जनता पार्टीचं आणि शिवसेनेचं सरकार होतं. मनोहर जोशीसुद्धा एक चांगला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला होता. फक्त जातीवादामुळं त्या माणसाला सुद्धा राजीनामा द्यावा लागला किंवा बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला, शेवटी राजीनामा घेतला. या गोष्टीला आता इतके दिवस झाले, ह्या आपण जो महाराष्ट्र महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र, पण सगळ्यात जास्त ह्या ज्या काड्या जातीयवाद आपल्याकडं जो रुजलाय याला सुद्धा काही लोक कारणीभूत आहे. विकास यांच्या लक्षात नाही. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी पाच वर्षाचं अतिशय चांगलं सरकार दिलं. पाच वर्ष लोकांच्या विकास आणि मानसिकता, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टी बदलून गेल्या होत्या. पण एक ब्राह्मण आणि आपला बहुसंख्य समाज त्याच्यावर ब्राह्मण कसा राज्य करू शकतो आणि मग ह्या राज्याचं नेतृत्व आपणच करायचं, ब्राह्मणाला का करून द्यायचं, म्हणून जे पाण्यात पाहण्याचं काम काही लोक करतात, त्यापैकी हे जे काही पुरोगामी महाराष्ट्र म्हणणारे आणि स्वतःला ज्येष्ठ नेते, पुरोगामी नेते, जाणते राजे, चाणक्य वगैरे समजणारे शरद पवार यांनी नेहमी ब्राह्मण द्वेष आपल्या जो काही उदरी बाळगलाय. पण मग ह्या लोकांना आता आपण त्यांनी पाच वर्ष सरकार चालवलं आणि त्याच्याही नंतर त्यांनी जे काही पाच वर्षाचं त्यांचं स्वतःचं रेकॉर्ड दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये केलेलं काम आणि मग परत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं दुसऱ्यांदा जेव्हा विधानसभेला ते परत सामोरे गेले, अर्थात त्याच्या अगोदर नरेंद्र मोदींची दोन हजार चौदा ची लोकसभा झाली होती, नंतर दोन हजार चौदामध्ये विधानसभा ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन ह्या दोन निवडणुका देवेंद्र फडणवीसांच्याच महाराष्ट्रात तरी नेतृत्वात झाल्या होत्या.
आता देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं नेतृत्व आणि देशाचं नेतृत्व किंवा पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून नरेंद्र मोदींना प्रोजेक्ट भारतीय जनता पार्टीने केलं होतं. आणि दहा वर्ष दोन हजार चार ते दोन हजार चौदा हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं भ्रष्ट सरकार हे दहा वर्षात आपण पाहिले. त्यावेळेस दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस होते आणि विरोधी पक्ष नेता एकनाथ खडसे होते. तेव्हा या दहा वर्षाची जी काही त्यांची भ्रष्ट कारकीर्द आहे, या सगळ्या गोष्टीला उघड करण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा फार मोठा रोल आहे. महाराष्ट्रात त्यावेळेस बेचाळीस जागा निवडून आल्या दोन हजार चौदामध्ये. या गोष्टीला जसं मोदी लाट तर होतीच, ती नंतर तुम्हाला दोन हजार चौदाच्या नंतर समजली, पण देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या भ्रष्ट काँग्रेस आणि राष्ट्रवादीला उघडं नागडं करण्यामध्ये त्यांचं एक यश होतं. आणि पाच वर्ष सातत्याने चांगलं सरकार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस दिलं आणि ह्या कामाच्या पावतीवर दुसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी दोनशे ब्याऐंशी जागा दोन हजार चौदामध्ये होत्या, त्या दोनशे तीनशे तीन जागा दोन हजार एकोणावीसला नरेंद्र मोदींना लोकसभेला मिळाल्या. हे तिसरं इलेक्शन देवेंद्र फडणवीसांच्याच नेतृत्वात महाराष्ट्रात लढलं. नंतरची पण विधानसभेची निवडणूक परत देवेंद्र फडणवीसांच्याच नेतृत्वात लढली. तिथं सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला स्पष्ट असं बहुमत मिळालं होतं आणि हे पाच वर्षाच्या कामावर मिळालं होतं. देशात नरेंद्र मोदींचं सरकार, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार, लोकांनी नरेंद्र मोदींना आणि देवेंद्र फडणवीसांना समोर ठेवून जे काही जनमत दिलं होतं त्या जनमताचा अनादर करून जो काही शिवसेनेने भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसून शरद पवार आणि काँग्रेस बरोबर जाऊन जे सरकार बनवलं ते महाविकास आघाडीचं. आता या लोकांना ते फक्त भूलभुलैया. आता या लोकांना खरं तर देवेंद्र फडणवीस पाच वर्ष सरकार त्यांचा कार्यकाल मुख्यमंत्री पदाचा पूर्ण झाला याच्यावर सुद्धा अक्षरशः लोक जळतात. मोठमोठ्या लोकांना पाच वर्षाचा पिरियड पूर्ण करता आला नाही. चार चार वेळा हे लोक मुख्यमंत्री राहिले, पण मुख्यमंत्री पदाचा पाच वर्षाचा कार्यकाल हे पूर्ण करू शकले नाही. आता या लोकांना असं वाटलं देवेंद्र फडणवीस परत जर दोन हजार एकोणावीस मध्ये जर मुख्यमंत्री झाले तर हे दहा वर्षाचा कार्यकाल मुख्यमंत्री पदाचा पूर्ण करतील. आणि केवळ हीच गोष्ट शरद पवारांना आणि काही लिब्रांडू पुरोगाम्यांना करायची नव्हती, म्हणून ते सातत्याने ह्या गोष्टीच्या पाठीमागं होते. आताही जे काही सरकार अस्तित्वात आहे, महाविकास आघाडीचं सरकार गेलं एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचं, नंतर काही दिवसांनी अजित पवार सामील झाले. करोनाच्या काळामध्ये ठप्प झालेलं काम एकनाथ शिंदेंनी अतिशय सोज्वळपणे केलं आणि एकनाथ शिंदे आजही सहज उपलब्ध होणारा माणूस आहे. आणि मायक्रो नियोजन असलेलं देवेंद्र फडणवीस यांनी जे काही स्थगित केलेले हे जे सगळे उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये स्थगिती आलेली या प्रकल्पांना, मग समृद्धी असेल, मेट्रो असतील, पुण्याची मेट्रो, मुंबईची मेट्रो, नागपूरची मेट्रो, आता कल्याणमध्ये पण मेट्रो होते, नाशिकमध्ये मेट्रो होणार आहे, किंवा बुलेट ट्रेन प्रोजेक्ट असेल, अनेक सागरी सेतू असतील, कोस्टल रोड असेल, मुंबईमध्ये अनेक प्रकारचे पूल असतील, व्यवस्था असेल, रेल्वेचं जाळं असेल आणि शेतकऱ्यांना आलेली मदत आहे, लोकांना आलेलं काम आहे, कुठल्याच गोष्टीला या एकनाथ शिंदेच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या, अजित पवारांच्या सरकारमध्ये कुठली अडचण आली नाही. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस जागा आहेत. मग लोकसभेला तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदींना इथून जास्तीत जास्त जागा का जाणार नाही? पण या लोकांना रोज चार तारखेपर्यंत नरेंद्र मोदींना, देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना हरवायचे, कोणाला सुनेत्राताईंना हरवायचे, कोणाला श्रीकांत शिंदेंना हरवायचे, अजून कोणाला कुठून नितीन गडकरींना पण हरवायचे. स्वप्न बघायला काय हरकत नाही, स्वप्न बघायला पैसे पण लागत नाही. आणि हे चार तारीख जेव्हा निकाल लागेल हे स्वप्नातून पण बाहेर येतील आणि एकमेकांचे तोंड झोडू लागतील.
निकाल कमी अधिक प्रमाणामध्ये उन्नीस बिन्नीस होऊ शकतो, पण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांची परिस्थिती एकदम चांगली राहील. आता या लोकांना जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत मनोरंजन करू द्या आणि किती कमी झाल्या महायुतीच्या जागा, किती कमी झाल्या त्या छत्तीसच्या खाली येणार नाही याची खात्री आहे. आणि त्याची भर कुठचे कुठं दुसऱ्या राज्यांमध्ये नरेंद्र मोदी काढतील. चारशे पार किंवा चारशेच्या आसपास होऊ शकतं, पण बाकी ज्या काही या लोकांचं जे काही आकलन आहे, यांचं काही बुद्धी आहे, यांना नरेंद्र मोदींना हरवायचे, घरात बसून काही ना काही व्हिडिओ करून हरवायचे, हे यांच्या जन्मी ह्या जन्मी तरी होणार नाही. नरेंद्र मोदी जेव्हा केव्हा त्यांना या राजकारणातून बाहेर जायचे त्या दिवशी ते बाहेर जातील, पण ते अशा ह्या प्रवृत्तींकडून हारून आणि मग बाहेर जातील असं कधीच होणार नाही. त्यामुळं या लोकांच्या या सगळ्या गोष्टींवर लक्ष देण्याची गरज नाही. चार तारखेला जो निकाल येईल तोच अंतिम निकाल राहील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.